मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले असून त्यांना समर्थन देण्यासाठी गेलेल्या आंदोलनकर्त्याला निलंगा तालुक्यातील नागरिकांनी अन्नधान्याची रसद पोहोचविण्यासाठी निलंगा तालुक्यातील महिला, शेतकरी, नागरिकांनी मोठ्या उत्साहाने भाकरी, चटणी, धपाटी, दशमी, लोणचे, बिस्किट पुडे, औषधे पुरवण्यासाठी आज निलंगा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही रसद सकल मराठा मोर्चाच्या माध्यमातून मुंबईला रवाना करण्यात आली. आंदोलनासाठी गेलेल्या या युवकांना मुंबईमध्ये जेवणाची सोय नसल्याने आणि परिसरातील हॉटेल, दुकाने बंद केल्याने त्यांना उपासमारीची वेळ होत होती. हा निरोप जेव्हा गावापर्यंत पोहोचला तेव्हा महिलांनी मोठ्या उत्साहाने या सर्व खाण्याचे पदार्थ बनवून मुंबईकडे रवाना करण्याची विनंती केली. यावेळी औरद शहाजनी, हनुमंतवाडी, जामगा, मन्नतपूर, मुळेवाडी, झरी, वळसावंगी, टाकळी, तळीखेड, माळेगाव जे निलंगा शहर येथून पंचवीस हजार लोकांना एक वेळ पुरेल एवढे खाण्याचे पदार्थ पाठवून दिले. हा लढा आरक्षण मिळेपर्यंत चालू असणार आहे. त्यामुळे गावातून मदतीचा मुंबईकडे ओघ निघालाय. लवकरात लवकर आरक्षण मिळेल अशी मराठा समाजाने गजाननाकडे मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.